कापूस हे बहुवार्षिक पीक असल्याने झाड जिवंत आहे तोपर्यंत कपाशीच्या शेंड्याची वाढ होत राहते. फक्त कालांतराने या वाढीचा वेग मंदावत असतो. बरेच शेतकरी कपाशीला युरिया जास्त प्रमाणात टाकतात किंवा जमिनीत नत्राचे प्रमाण भरपूर प्रमाणात असेल तर अशा जमिनीत कापूस पिकाची अनावश्यक वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पिकाची जास्तीची किंवा अनावश्यक वाढ होऊ द्यायची नसेल तर आपण खत व्यवस्थापन आपल्या जमिनीनुसार करायला हवे, जे की माती परीक्षण केल्याने सहज साध्य होते. किंवा मग आपल्या निरीक्षणावरून किंवा अनुभवावरून, जसे यावर्षी आपण पिकाला किती प्रमाणात नत्र दिले तेव्हा अशी वाढ झाली, यावरून आपण पुढील वर्षी हे प्रमाण कमी जास्त करायचं. सध्या आपले पीक 70-75 दिवसाचे असेल आणि कपाशीची वाढ साधारणतः आपल्या खांद्याच्या वर किंवा डोक्याला झाड लागत असेल तर अशा वेळी आपण पुढील नियोजन कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ कमीत कमी 10 मित्रांना शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे कापूस पिकाची वाढ असेल तर आपण लिहोसिन 10 मिली प्रतिपंप किंवा चमत्कार 25 मिली प्रतिपंप या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकता. परंतु याच्या वापराने वाढ पूर्णपणे थांबेलच असं नाही. याच्या वापराने थोड्या काळासाठी म्हणजे साधारणतः 10-15 दिवस वाढ थांबते. या व्यतिरिक्त दुसरा सर्वोत्तम पर्याय म्हणजे सरळ सरळ कपाशीचे जे शेंडे आहेत ते आपण खोडायचे. त्यामुळे पिकाची वाढ पूर्णपणे थांबलेली आपल्याला पाहायला मिळेल. शिवाय खर्चही जास्त येत नाही, ना फवारणीचा खर्च येतो ना औषधाचा खर्च. शिवाय पूर्णपणे वाढ नियंत्रण. आपण म्हणाल शेंडे खुडणं सोपं नाही, पण मित्रांनो कष्टाशिवाय शेतीला आणि घामाशिवाय मातीला पर्यायच नाही. पुढील नियोजनामध्ये आपण नत्रयुक्त खते द्यायचीच नाहीत, जेणेकरून आपल्या कपाशीची वाढ जास्त होणार नाही. त्यामुळे नत्रयुक्त खतं आता इथून पुढे टाळायची. फवारणीमध्ये आपण विद्राव्य खत जे की 05234 हे वापरू शकता, जेणेकरून आपल्या पिकाची शाकीय वाढ तसेच पातेधारणा बोंड पक्वतेसाठी अन्नद्रव्याचा आपल्याला तिथे पुरवठा होईल. दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करा व व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.